जय लहुजी सगळ्यांना. आज मी फक्त एका मुद्द्यावरती बोलणार आहे. त्या अगोदर मी विनंती करतो की आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे जे काही व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आज महत्त्वाचा मुद्दा मी असं म्हणतोय, नेहमीच आता मातंग समाजाला खूप टार्गेट केलं जातं आहे फक्त एका समाजाकडून, का तर तो हिंदू धर्म सोडत नाही आहे म्हणून. पण मला इथे प्रामाणिकपणे सांगायचं आहे की ज्यावेळेस ह्या हिंदू धर्मामध्ये येणारे जे काही वर्ण आहेत, वरचे वर्ण आहेत शूद्र सोडून, त्या वर्णांमध्ये येणारे जे काही समाज आहेत त्या समाजाकडून क्वचितच क्वचितच म्हणजे एखाद्या गावामध्ये कुठेतरी असं घटना घडत असेल की जिथे मातंग समाजाला मंदिरामध्ये प्रवेश नसेल किंवा अनेक अशा काही गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पण त्या एवढ्या प्रमाणात नाही आहे. मला वाटतं त्याच्यावरती जर समजा आपण आपल्या समाजातील नेते मंडळींनी जर खरंच या गोष्टी पुढे मांडल्या तर त्या त्याच्यावरती मला वाटतं काहीतरी ब सोल्युशन निघेल आणि त्या कुठेतरी घटना थांबतील. परंतु ज्यावेळेस अशी एखादी घटना होते त्यावेळेस नेहमीच मातंग समाजाला एक सल्ला दिला जातो की तुम्ही या धर्मातून बाहेर पडा, ह्या धर्मामध्ये समानता नाही आहे. तर मला त्यांना एक सांगायचे की समानता आपल्या दलित समाजामध्ये तरी आहे का? कारण बघा ना, नेहमीच आपल्या दलित समाजामध्ये येणारी जी काय जात आहे ती एकामेकांशी आता तुलना करते. आत्ताच नाही, ते पूर्वी पूर्वीपासून आम्हाला नेहमीच सांगितलेलं आहे की मुक्ता साळवी तुम्ही वाचत जा जावा की त्याच्यामध्ये असं सांगितलं की आम्ही धर्म नसलेली मा माणसं आहे. ते खरं आहे, आम्ही धर्म नसलेली माणसं, त्यांनी एक वाक्य तिथे लिहिलं होतं, पण त्याच्या खाली पण लिहिलं होतं भरपूर काही, ते मात्र कोणी वाचायला लावणार नाही आहे. मला एकच सांगायचं, उठसूट मातंग समाजाला रोज टार्गेट करणारा समाज कोणता? हे मातंग समाज समाजाने पुढे येऊन सांगावं, पण समाज आपला सांगत नाही, बोलून दाखवत नाही, त्याला बोलता पण येत नाही. नेहमीच मातंग समाजावरती उपकाराची भाषा केली जाते, तरी मातंग समाज शांत असतो. सोशल मीडियावरती मातंग समाजाला जातीवरून बोललं जाते, मांगट्या, आता तर काय नवीन कोणतरी बोलते मांगूर मासा, मांगडे, तुमची काही लायकी आहे का आमच्या आमची बरोबरी करण्याची, ह्या ह्या सगळ्या गोष्टी. मग हा जातीवाद नाही का? मांगं सुधारलेले नाही आहे, मांगटे सुधारलेच नाही, ते डपडेच वाजवणार आहेत, पोतराज, भिकमांग, आमुषा माग, ह्या अशा प्रकारच्या गोष्टी नेहमीच बोलल्या जातात. मग मला ते हेच सांगायचं की माझ्या मातंग समाजाला तुम्ही बोलताय ना की जे आहेत ना कट्टर आता विचारधारा बदलणारे, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे, खरा अन्याय अत्याचार कोण करते मातंग समाजावरती?
याचं उत्तर तुमच्याकडून हवं आहे. तुम्ही जे बोलतायत ना की आता मातंग समाजाने हिंदू धर्म सोडला पाहिजे, म्हणजे आमचेच लोक जे बोलतायत त्यांना मला प्रश्न करायचा की आप आपल्यावरती अन्याय अत्याचार करणारा कोण रोजच उठून सुटून? याचं उत्तर मला द्यावं.